घरी बसून नदीचे पाणी पुरत नाही. माणूस कधी उद्योगी पाहिजे. उद्योगाच्या घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी. रोज उठून विहिरीचं किंवा हापशाचं किंवा नळाचं पाणी आणा, ते पाणी पुरत नाही. बायकोलेस, हा, बायकोले बलावस आणि तिना काहीतरी विचारलेस. हा का व? हा व तू.
व माय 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 माय, आतून ना बायको, आतून ना बायको, मरी जाय तो बायकोना पोट ना.
बरं जाय कोण आहे.
ओ पोटना बायको ना.
रिवर्स नको मारू, रिवर्स नको मारू. तू एक काम कर, तुला घर म्हणून गावना बाहेर जाऊ दे. ह्या आजूक पुढे झाल्या ना बायका शिकते आमच्या बोलते माहितीये का? काय एकदम बायको ना पोट ना.
म्हणजे मन कोणले टकल्याले? हा.
नाही मग काय एकदम बायको ना पोट ना तो.
म्हणजे म्हणे बायको मला बायकोना पोट न बोलली म्हणे सण तुमले रागो नका.
नाही का मग?
त्याले मागेतून राग येस. नाही भाऊ, मी बायकोनाच पोट नाही, कशाला खोटं बोलू.
अरे हा गिरी ना.
आज तुला तुम्ही बायको बोलली बायको ना पोट ना.
काय मग तू माई मला तसं म्हणे ना.
तसंच मग तुम्हाला मामा येणार रे.
भाऊ तरी तमाशा आहे काय वर पाणी पडा ना नाही.
म्हणे बायको मला बायकोना पोट न बोलली, तुमले एवढं रागो ना.
नाही का मग?
मी बायकोना पोट नाही, तुम्ही का गोळीना पोट नाहीत का?
ए ए दोन समान बोल नको बरं.
तोन समायसन चावलू नको म्हणा.
दोन समान बोल. आम्ही काय बोलना पोट आम्ही मायना पोट आहे तर मायना पोट आहे.
तुम्ही तुमनी मग तुमनी माय बी कोणीतरी बायको होई ना.
कोणी कसाले भाऊ, कोणी कसाले? आमनी माय आमना बापनी बायको.
तुमनी माय तुमना बापनी बायकोना पोटना चेटा घर लोसून उपटाना काम ह्याडे.
बायको. आम्ही भालता फासाडच गडे तू.
मी तसाच फसाडच बो.
काय बेकार फसाडस रे.
बायको तुला बोलाव ना कारण काही बी काय सांगस तू, गरज बटतस गरज बटतस.
हो. ते कोणचं? आणि मग?
आज संध्याकाळपर्यंत 500 रुपये कमाई आण नाही.
हा.
500 रुपये कमाई लई नाही.
तुम्ही बी मला शब्द ऐकल्या मग. आज संध्याकाळपर्यंत 500 रुपये कमाई लय ना तरच नवरा म्हणा, नाही तर वय ना माय बहीण.
हा. हम्म. हा हा, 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 आती आती काय काय बोलणे, डबल बोल.
काय आज संध्याकाळपर्यंत 500 रुपये कमाई लय ना तरच नवरा म्हणा, नाही तर वय ना माय बहीण.
ऐ, मी बी तोच तिकदार ना पोट नाही.
500 रुपया कमाई आणसू तर वैस घालसू.
काय?
गरमा पाय. Order order.
ऐ, असं काय बोलतात मग?
तुला माहिती का, मन बाप नाही कडे दाढी करायला गयता दाढी. मन बाप नाही कडे दाढी करायला गयता दाढी करायला.
झाले का झाले.
त्या नाही ना पोऱ्यानी मन दल ना मिशन कोपरा असा तिरपा कट्टा का तिरपा. वा बाय. मन दल आरसा मध्ये का बापरे म्हणे तुम्हाला मिशन कोपरा तिरपा करा तुला सोडत नाही रे म्हणे.
हा.
मी आते बॉम्बे हायकोर्ट पडतर केस लढना म्हणा दल्ला नुसता मी.
मग व माय तो आपल्या घरना परच्या काढ राय ना.
आता तू हे पुढे तू न बी फोडस मी हा. मन बाप नाही करे दाढी करायला गयता त्या नाही ना पोरीने म्हणताला ना मिशना कोपरा असा तिरपा टाका तिरपा.
हा.
म्हणताला आणि असं मध्ये का बापरे म्हणे तुम्हाला मिशना कोपरा तिरपा करा तुला सोडत नाही रे म्हणे.
ते का
मी आते बॉम्बे हायकोर्ट पर्यंत केस लढना म्हणा दल्ला नुसता मिशीना कोपरा करता रुपया 40,000 लाई दिना 40,000 40,000 रुपया लायसन हल्ली म्हणताला जेल माये नाही ना पोरगा निर्दोष सुटी येले माहिती.
मग हा. माय 40,000. चांगला तिकदार पोट नाही
त्या तिकदार पोट नाही मी तू ते सार पोतार कर आणि तिथं तुला मन बाप ना ना बुधलं सापडेले ना आती देख ना वा.
हा. हा.
त्या बुधला मग गावठी म्हैस ना पाच शेण भर दे वरतून तुपना गोया फिराय दे.
हा.
मी आडून शिरपूर नाही तर मग डायरेक्ट दुया जास चांगला जाडे धोत्र्या देखस आणि संध्याकाळपर्यंत 500 रुपया कमायला.
चालेल. हा.
हा
लवकर.
स्वयंपाक होई जायले का लेतोच म्हणता आवरी जेवण काम मोडले तुमले तर काही बी वाटस हो.
हा. काय?
चा रेडी वन स्टार्ट.